त्याचप्रमाणे आजच्या कायदेविषयक मार्गदर्शक शिबिराला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले माननीय बिजूबा गवारे सर, सचिव, विधी सेवा प्राधिकरण भंडारा यांचे स्वागत आजच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले ॲडव्होकेट प्रभात कुमार श्यामसुंदर मिश्रा सर, अध्यक्ष, जिल्हा अधिवक्ता संघ भंडारा यांचे स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो प्राध्यापक डॉक्टर संगीता हाडके मॅडम यांना की त्यांनी सरांचे स्वागत करावे. यानंतर प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले ॲडव्होकेट भारत बी गबने सर, मुख्य विधी संरक्षण अधिवक्ता भंडारा यांचे स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय डॉक्टर सुरेश बनसपाल सर यांना की त्यांनी सरांचे स्वागत करावे. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले ॲडव्होकेट प्रमोद आठवले सर, माजी अध्यक्ष, लाखनी अधिवक्ता संघ यांचे स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय ग्रंथालय विभाग प्रमुख डॉक्टर धनंजय गबने सर यांना की त्यांनी सरांचे स्वागत करावे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले ॲडव्होकेट लांजेवार सर यांचे स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय प्राध्यापक अशोक गायधनी सर यांना की त्यांनी सरांचे स्वागत करावे.
स्वागताचा कार्यक्रम संपूर्ण गवारे सरांचं.
आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आमच्या राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय आल्हादजी भांडारकर सर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय बंडू चौधरी सर यांना. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले डॉक्टर दिगंबर कापसे सर यांचे स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय लालचंद मेश्राम सर यांना की त्यांनी सरांचे स्वागत करावे.
स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. यानंतर विधी सेवा प्राधिकरणाबाबत माहिती देण्यासाठी मी आमंत्रित करतोय माननीय बिजूबा गवारे सर, सचिव, विधी सेवा प्राधिकरण भंडारा. सरांनी आम्हाला मार्गदर्शन करावे. ॲडव्होकेट प्रभात कुमार श्यामसुंदर मिश्रा सर, अध्यक्ष, जिल्हा अधिवक्ता संघ भंडारा यांना अशी विनंती करतो की त्यांनी स्त्री भ्रूण हत्या व PCPNDT या विषयावर आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
चलो, मैं चाह रहा था कि मैं ना बोल करके आपको जल्दी मुक्त कराऊं, लेकिन अभी <laughs> आयोजकों का ऐसा कहना है, क्योंकि आपके भी घर जाने का समय हो गया, मुझे समझ में आ रहा है। 11 बज गए, आपकी छुट्टी हो गई है, भूख लग गई है, ठीक है। आदरणीय व्यासपीठ, जिला न्यायाधीश वर्ग 1 श्री गणोरकर साहब और जिला विधि सेवा प्राधिकरण के सचिव श्री बीजी गवारे साहब अभी अभी हमारे बीच में पधारे हैं। वैसे सबका परिचय हो गया है, तो इन दोनों की अनुमति से मैं जो है अपना वक्तव्य पूरा करता हूँ। तो जिस तरह से आपका ध्यान होगा तो बोलता हूँ, नहीं तो फिर मैं आयोजकों को बोलने बोलता हूँ, है ना। थोड़ा ध्यान से, क्योंकि ये विषय बहुत गंभीर है। देश में आज की तारीख में पॉक्सो एक्ट लाने की जरूरत क्यों पड़ी, ये बहुत ही सेंसिटिव विषय है। यहाँ तक इतना सेंसिटिव है कि देश के प्रधानमंत्री को भी मंच से बोलना पड़ा कि ये जो अत्याचार महिलाओं पे हो रहे हैं, लड़कियों पे हो रहे हैं, छोटी बच्चियों पे हो रहे हैं, तो इसमें कड़ी से कड़ी सज़ा का प्रावधान दिया जाना चाहिए और उस सज़ा की सामाजिक रूप से चर्चा होनी चाहिए, ताकि इस तरह से जो लोग अत्याचार कर रहे हैं उनके मन में कायदे का यानी न्याय का डर हो, न्याय व्यवस्था का डर हो। हर दिन हम पेपर पढ़ते हैं, उसमें सुनते हैं 4 वर्षीय बालिका के साथ में अत्याचार हुआ, 5 वर्षीय बालिका के साथ में अत्याचार हुआ, 15 साल की लड़की के साथ में अत्याचार हुआ। तो ये जो 18 साल से जितनी भी नीचे की बच्चियां हैं या बच्चा है, इसके साथ में किसी भी स्त्री या पुरुष ने किया हुआ अनैसर्गिक कृत्य यानी अत्याचार कहलाता है। चाहे फिर वो उसकी मर्जी के बिना उसका पीछा करना हो, उसकी मर्जी के बिना उसे अपशब्द में बोलना हो, उसे ऐसी भावनाओं से छूना जिसकी वजह से उसके मन में शर्म निर्माण हो, म्हणजे तिच्या मनात लज्जा निर्माण होईल अशा पद्धतीने तिला स्पर्श करणे, हे सर्व जे कृत्य असतात हे पॉक्सो कायद्याअंतर्गत म्हणजे गुन्हा आहे. आणि याची माहिती आम्ही आपल्याला का देत आहोत? कारण की जे लोक, तुम्ही तर शाळेत येता, पण शाळेपर्यंत जे लोक येऊ शकत नाही किंवा ज्या लोकांना कायद्याची माहिती नाही त्यांनासुद्धा ही माहिती तुमच्या मार्फतीने चर्चेच्या द्वारे त्यांच्यापर्यंत पोहोचवावी. या कायद्यात एखाद्या स्त्रीवर अत्याचार झाला असेल किंवा एखाद्या बालिकेवर अत्याचार झाला असेल तर कायद्याप्रमाणे तिच्या नाव कुणालाही सांगणे हा सुद्धा एक गुन्हा आहे. म्हणजे जेव्हा आपण तक्रार द्यायला जातो तो त्याच्याकडून काय अपेक्षित आहे? पोलीस स्टेशनला असणारी महिला अधिकारी, पुन्हा एक समाजशास्त्रतज्ञ किंवा मानसोपचार तज्ज्ञ, जर तिची मानसिक स्थिती बरोबर नसेल तर मानसिक उपचार तज्ज्ञ यांच्या देखरेखीत त्याची तक्रार नोंदवावी. त्या तक्रारीची व्हिडिओग्राफी झाल्या पाहिजे. जसं आता आपल्या कार्यक्रमाची व्हिडिओग्राफी होत आहे, तशाच त्या पीडितेची त्या कायद्याअंतर्गत व्हिडिओग्राफीप्रमाणे तिच्या बयान नोंदविणे हा कायद्याप्रमाणे बंधनकारक केलेला आहे. त्याचप्रमाणे जर ती एक पीडितावर अत्याचार झाला असेल, शारीरिक अत्याचार झाला असेल, तर त्याची जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर जवळ असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्याकडून शारीरिक तपासणी करून घेणे आवश्यक आहे. ती शारीरिक तपासणीची रिपोर्ट त्या डॉक्टरला 24 तासाच्या आत त्या ठिकाणी असलेल्या न्यायाधीशाला आणि जर तिथं न्यायाधीश उपलब्ध नसेल तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सादर करणे बंधनकारक आहे. असा नाही केला तर तो सुद्धा त्या कायद्यात आरोपी होऊ शकतो. आपल्या कर्तव्यात हयगय केल्याच्या त्याच्यावर ठपका येऊ शकतो. त्याचप्रमाणे 6 महिन्याच्या कालावधीच्या आत, म्हणजे जितक्या लवकर होऊ शकेल 30 दिवसाच्या आत त्याचे दोषारोपण पत्र न्यायालयात सादर करणे बंधनकारक केलेले आहे. न्यायालयात दोषारोपण पत्र दाखल केल्यावर जर ती मुलगी 6 वर्षाच्या आतील असेल तर 6 महिन्याच्या आत तिच्या खटलाच्या न्यायनिवाडा करणे कायद्याप्रमाणे न्यायालयावर सुद्धा बंधनकारक करण्यात आलेला आहे. जर ती मुलगी 12 वर्षापासून 18 वर्षापर्यंत असेल तर 1 ते 1.5 वर्ष किंवा कमीत कमी, जितक्या कमीत कमी कालावधीत तो खटला निकाली काढता येईल तितक्या कमीत कमी कालावधीत तो खटला निकाली काढणे कायद्याप्रमाणे बंधनकारक केलेले आहे. तसेच जर ती पीडिताला सामाजिक विभागामार्फत मनोधैर्य राशी देणे, तिच्यावर अत्याचार जर सिद्ध झाला तर त्याचीसुद्धा कायद्यात तरतूद केलेली आहे. पीडितेचे जर आई वडील तिला घरी ठेवत नसतील तर तिच्यासाठी शासनाने निराधार केंद्रसुद्धा स्थापित केलेले आहे. म्हणजे अशा प्रकारच्या निरनिराळ्या योजना त्या पॉक्सो कायद्याअंतर्गत मुलींना आणि मुलांना दोघांच्या संरक्षणासाठी, 18 वर्षाच्या खाली जो कोणी बालक असेल, बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा 2012 असा त्या कायद्याच्या नावाचे आहे. बालकाच्या म्हणजे काय, फक्त मुलगीच नाही तर मुलगा सुद्धा त्याच्यात समाविष्ट होत आहे. अशाच प्रकारे तुम्हाला आता तुम्ही म्हणजे वयात आलेले आहे, तुम्हालाही माहीत असते की आपल्याला कोण, मुलांना ती समज नसते, पण प्रत्येक मुलीला किंवा स्त्रीला ती समज असते की कोणता व्यक्ती आपल्याकडे कोणत्या भावनेने पाहून राहिला आणि तिच्या पटकन लक्षात येते. तर अशी काही घटना आपल्यासमोर आपल्यासोबत असं होत असेल, आपल्या मैत्रिणीसोबत होत असेल किंवा आपल्या परिचयाच्या व्यक्तीसोबत होत असेल तर याची तात्काळ तुम्ही एक समाजाचे पोलीस पण आहात. IPC म्हणजे आता भारतीय नागरिक सुरक्षा अधिनियमप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला पोलिसाचे सुद्धा अधिकार देण्यात आलेले आहे. विशेष परिस्थितीमध्ये तो व्यक्तीसुद्धा त्या गुन्हेगाराला एखाद्या बंद खोलीत बंद करून पोलिसांना फोन करून किंवा त्याच्या गावी पोलीस पाटील असेल तर त्याला सांगून तो सुद्धा पोलिसासारखा कार्य करू शकतो. आणि त्या गुन्ह्याला आळावा घालताना जर त्याच्या हातून काही कृत्य झाला तर तो कृत्य जे आहे तो गुडफेथमध्ये झाला, म्हणजे चांगल्या भावनेने झालेला आहे असा गृहीत धरून त्याला त्या कृत्याकरता जबाबदार धरता येणार नाही, अशी सुद्धा कायद्यात तरतूद आहे. पुष्कळशा लोकांना ही गोष्ट माहीत नसते किंवा आता तर नाही पर पूर्वी काळात असे लक्षात आलेले आहे की पोलीसवाले जे आहे परस्पर त्या गुन्ह्यांचे आपल्या स्तरावर निराकरण करून तक्रारच घेत नव्हते किंवा त्याची दखल घेत नव्हते. कधी पोलीस पाटील आपल्या स्तरावर त्या प्रकरणाला निस्तारायचा तर तरी कधी गाव पातळीवर ज्या समित्या असतात त्या निस्तारत होते आणि त्यामुळे त्या ज्या पर्टिक्युलर व्यक्तीवर अन्याय झालेला आहे त्याला कधीच न्याय मिळत नव्हता. तर ह्या सर्व गोष्टीवरून मधून मार्ग काढण्याकरिता हा एक कायदा शासनाने अंमलात आणलेला आहे 2012 वर्षी. आणि तुमच्या कोणत्याही परिसरात कोणत्याही व्यक्तीसोबत जर अशी घटना होत असेल तर तुम्ही सुद्धा एक जागरूक नागरिक, एक जागरूक समाजाचे युवा म्हणून स्वतःहून पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देऊ शकता. अशा प्रकारे या कायद्यात बऱ्याचशा तरतुदा आहेत. आता वेळ फार पुष्कळ झालेली आहे म्हणून मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद.